नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महान उस्ताद वसंत देसाई यांना आदरांजली वाहण्यासाठी तुमच्यासमोर उभा आहोत. भारतीय चित्रपटसृष्टीच्या लँडस्केपवर अमिट छाप सोडत काळाच्या कॉरिडॉरमधून त्यांच्या सुरांनी प्रतिध्वनी केले. सावंतवाडी राज्यात सावंतवाडी येथील सोनवडे गावात एका कुटुंबात जन्मलेल्या वसंत देसाई यांचा कोकणपट्टीतून लाखो लोकांच्या हृदयापर्यंतचा प्रवास प्रेरणादायी आहे. देसाईंच्या संगीताच्या पराक्रमाला सीमा नव्हती. व्ही. शांताराम यांच्या जनक जनक पायल बाजेसारख्या उत्कृष्ट नमुन्यामधील मंत्रमुग्ध करणाऱ्या गाण्यापासून ते गुंज उठी शहनाई आणि संपूर्ण रामायणमधील आत्म्याला स्फुरण देणाऱ्या रचनापर्यंत त्यांच्या सुरांनी आपल्या सांस्कृतिक वारशाच्या अगदी जडणघडणीत गुंफले. वसंत देसाई, जन्म सोनावडे, सावंतवाडी, महाराष्ट्र, 9 जून 1912. हे मराठी तसेच अन्य भारतीय चित्रपटात संगीत देणारे मराठी संगीतकार होते. त्यांनी दिलेल्या चालींनी त्यांचे नाव भारतात आणि परदेशात अजरामर झाले आहे. घरात सांज सकाळ होणाऱ्या आणि गाव देवळात होणाऱ्या भजन कीर्तनामुळे छोट्या वसंताला संगीतात रुची निर्माण झाली. त्यातच गावात एक सर्कस आली आणि ती पाहिल्यावर त्यांना सर्कशीचे काम करून लोकांना आनंद द्यावे असे वाटू लागले. त्यासाठी त्यांनी गाव सोडले व ते कोल्हापूरला आले. सर्कशीत काम मिळाले नाही, पण प्रभात फिल्म कंपनीत नोकरी मिळाली. यावेळी अयोध्येचा राजा या चित्रपटाची निर्मिती होत होती. गोविंदराव टेंबे संगीत देत होते. वसंत देसाईंनी त्यांचा सहाय्यक होण्याचे पत्करले. पुढे कंपनी कोल्हापूरहून पुण्याला आल्यावर वसंत देसाईही पुण्यात आले व त्यांना मास्तर कृष्णराव, केशवराव भोळे या दोन दिग्गज सहकलाकारांचा सहवास लाभला. तिथेच वसंतराव संगीताचे स्वर, तान, फिरकी आणि रसानुकृत भावदर्शन शिकले. इसवी सन 1943मध्ये वसंत देसाई यांनी राजकमल कला मंदिराच्या शकुंतला या पहिल्या चित्रपटाला स्वतंत्रपणे संगीत दिले. त्यांची ही संगीत कारकीर्द पुढे 30 वर्ष चालू राहिली. जवळजवळ 65 हिंदी मराठी चित्रपटाचे संगीत दिग्दर्शक होते. चित्रपट नाटकाशिवाय त्यांनी बालगीतांना व समरस गीतांनाही संगीत दिले. त्यांच्या ए मालिक तेरे बंदे हम या गीताला खूप राष्ट्रगीतापर्यंतचा दर्जा मिळाला. 1962च्या चीन युद्धाच्या वेळी जिंकू किंवा मरू या ग. दि. माडगुळकर यांच्या गीताला त्यांनी चाल लावली. वसंत देसाई हे केवळ संगीतकार नव्हते, तर एक दृष्टी होते ज्यांनी आपल्या राष्ट्राच्या गाण्याचे प्राण फुंकले. भारतरत्न MS Subbulakshmi आणि वाणी जयराम यांसारख्या कलाकारांसोबतचे त्यांचे सहकार्य आपल्या वैविध्यपूर्ण संगीत परंपरेचे सार आहे. देसाई यांचे योगदान चित्रपटसृष्टीच्या पलीकडे विस्तारले आहे. 1966मध्ये युनायटेड नेशन डेच्या वेळी त्यांनी केलेली मिश्रम भजता हे त्यांच्या संस्कृतींना जोडण्याच्या आणि संगीताद्वारे सुसंवाद पसरवण्याच्या क्षमतेचा पुरावा आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील समृद्ध टेपस्ट्रीमध्ये देसाईंची सांगा मुकुंद कुणी हा पाहिला आणि उठी उठी गोपाला सारख्या गाणी प्रेक्षकांना खिळवून ठेवतात आणि आपल्या वारशाच्या सांस्कृतिक समृद्धीची आठवण करून देतात. तरीही त्यांच्या संगीतमय विजयादरम्यान 22 डिसेंबर 1975 रोजी त्यांचा दुर्दैवी दिवशी शोकांतिका घडली. रेकॉर्डिंगच्या एका दिवसानंतर ते घरी परतत असताना नशिबाने क्रूर हात हाताळला आणि दुःखद लिफ्ट अपघातात त्यांना आपल्यापासून दूर नेले. पण त्यांच्या अकाली निधनानंतरही वसंत देसाई यांचा वारसा जिवंत आहे. पिढ्यांनी उत्कटतेने आणि समर्पणाने त्यांच्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यास प्रेरणा दिली आहे. आज जसे आपण वसंत देसाईंचे जीवन आणि वारसा आठवतो, तसेच त्यांच्या कलाकुसरीशी असलेल्या त्यांच्या अतूट बांधिलकीची आठवण करून देऊया. त्यांच्या कथेने भारतीय तरुणांच्या हृदयात सृजनशीलतेची आणि दृढ निश्चयाची ज्योती प्रज्वलित करूया, कारण ते केवळ संगीतकार नव्हते, तर येणाऱ्या पिढ्यांसाठी आशा आणि प्रेरणादायीचे दिवाण होते. धन्यवाद.